समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शाळेला लागली दिवाळीची सुट्टी, लहान मुलांनी किल्ले बनवण्यासाठी केली गट्टी. दिवाळीचा सण जवळ आला की संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचे वातावरण निर्माण होते. शाळांना सुट्टी लागल्याबरोबरच लहान मुलांचा उत्साह ओसंडून वाहत असतो. यंदाही इचलकरंजीत गल्लीबोळ, सोसायट्या आणि वाड्यांमध्ये मुलांची एक वेगळीच लगबग पाहायला मिळत आहे. लहानपणी अनेकजण दिवाळीच्या सुट्टीत मातीचे किल्ले बनवण्याच्या कामात मग्न असायचे. हीच परंपरा आजही कायम असून नव्या पिढीतही त्याच उत्साहाने ही परंपरा जोपासली जाते आहे. गल्लीतील मित्रमंडळी एकत्र येत, जागा ठरवत माती आणण्याची, पाणी शिंपडण्याची आणि गडाच्या बांधणीची धावपळ सुरू आहे. कुणी लाकडी पूल बनवतोय, कुणी झेंडा उभारतोय, तर कुणी मातीमध्ये पाणी योग्य प्रमाणात मिसळून गडाचा पाया मजबूत करत. गडावर तोफ, दरवाजा, बुरुज, पायऱ्या आणि पाणवठे तयार करताना काही जण तर शिवाजी महाराजांचा छोटा पुतळा, अश्वारूढ सैनिक आणि तोफा मांडून पूर्ण ऐतिहासिक दृश्य तयार करत आहेत. वातावरणात सतत जय भवानी, जय शिवाजीचे घोष घुमत आहेत. या साऱ्या उपक्रमातून मुलांना इतिहासाची आणि आपल्या संस्कृतीची खरी ओळख मिळत आहे. पालकही या कामात सहभागी होऊन मुलांच्या कल्पकतेला प्रोत्साहन देत आहेत. मोबाईल, टीव्ही आणि व्हिडिओ गेमच्या युगात अशी पारंपरिक कृती मुलांना वास्तवात काहीतरी घडवण्याचा आनंद देते आहे. काही सामाजिक कार्यकर्ते, संस्थांनी व राजकीय पक्षांनी तर सर्वोत्कृष्ट किल्ला स्पर्धा आयोजित केली असून त्यातून मुलांना देशभक्ती आणि संघभावनेचा संदेश मिळतो आहे. समाज कार्य न्यूजसाठी इचलकरंजी हून दत्तात्रय कदम.